शेतकरी बंधू नमस्कार. आज आपण चौदा बारा दोन हजार तेवीसला जो व्हिडिओ पाहत आहोत, कालच्या व्हिडिओमध्ये आपण आमच्या बेडवरून नारळ काढून आपण रिबॅगिंगसाठी जे केलेलं आहे तिच्या सुरुवात केलेली आहे. पन्नास हजार नारळ आपल्याला रिबॅगिंग करायचं आहे, त्याचा लाईव्ह व्हिडिओ आपण बघत आहोत. ही जात आहे संकरित ग्रीन मलेशियन. नारळ साईज बघू शकतो आपण. भाऊ जरा नारळ उभा करा, तो नारळ उभा करा. बघा नारळाची साईज बघू शकतो, जरा फिरवा आपण. अशी नारळ साईज मोठी येते आणि ही बुटकी जात आहे. लावल्यापासून आपल्याला तीन वर्षामध्ये उत्पादन देणारी जात आहे. टोटल आपल्याला जी रोपं रिबॅगिंग करायची आहेत रिबॅगिंग करायची आहे त्याचं नियोजन चाललेलं आहे. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी. आता आपण याच्यामध्ये कोकोपीट प्लस त्यामध्ये आपण निंबोळी पेंड, थायमेट हे सर्व मिक्स करून रिबॅगिंग करत आहोत. बघू शकतो आता व्हिडिओमध्ये आपण ही बुटकी जात आहे. तीन वर्षानंतर उत्पादन देणारी संकरित जात आहे आणि ह्याचं लागवड अंतर वीस बाय वीस, एका एकरामध्ये एकशे वीस रोपं. नारळ जर म्हटलं तर आपल्याला हे संकरित रोप आहे आणि लावल्यापासून तीन वर्षा तीन वर्षामध्ये एका झाडाला आपल्याला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ लागतात. सरासरी नारळ पाण्याचं प्रमाण आहे ते सातशे मिलीपर्यंत पाणी असतं. आठ महिन्यामध्ये नारळ पाणी तयार होतं आणि अकरा महिन्यामध्ये खोबरं तयार होतं. ही जी जात आहे ही बुटकी जात आहे. जमिनीपासून दीड फुटावरती नारळ चालू होतात आणि याचं आयुष्यमान पन्नास वर्ष आहे. तर शेतकरी बंधूंनी ह्या नारळामध्ये सुपारी जर लावली तर सुपारी पण आपल्याकडे डॉर्फमध्ये येणारी मोहित, विठ्ठल, मंगला ह्या जाती डॉर्फमध्ये आहेत, इंटरमंगला ह्या जर जाती लावल्या आपण तर एक झाड आपल्याला साडेतीन ते चार किलो एका वर्षामध्ये उत्पादन देतं आणि सुपारी पण तीन वर्षामध्ये चालू होते. आणि जी आपण खाण्यासाठी सुपारी घेतो ती बाजारामध्ये तिची हजार ते बाराशे रुपये किलोची किंमत असते. सुपारी फक्त सोलली की त्याची मार्केटला विकता येतं वाळवून. आणि नारळ जर म्हटलं तर आपण नारळ पाण्यामध्ये त्याचा वापर करू शकतो. नारळ पाणी म्हटलं तर सरासरी शेतकरी बंधूंना जाग्यावरती आपल्याला वीस रुपये ते बावीस रुपयांनी भाव मिळतो. एका झाडाला साडेतीनशे ते साडेचारशे नारळ मिळतात. सरासरी एका झाडापासून आपल्याला आठ ते नऊ हजार रुपये उत्पादन, एकरामध्ये आपल्याला एकशे वीस रोपं बसतात. सरासरी वर्षाकाठी एकरातून आपल्याला दहा लाख रुपयेचं उत्पादन निघतं. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी बघू शकतो. आता आपण कोकोपीट आणि हे सगळं मिक्स करून रोपं लावण्याची पद्धत, त्याचबरोबर हा नारळ आपण बेडवरून काढल्यानंतर बावीस टीनच्या पाण्यामध्ये बुडवून त्यानंतर त्याला जंतुनाशकचे पूर्ण हे केल्यानंतर आपण अशा प्रकारे हे रिबॅगिंगसाठी घेतलेलं आहे. खात्रीशीर रोपं, सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी, शासनमान्य नर्सरी बघू शकतो आपण. अशा प्रकारे हे रिबॅगिंग करत असतो.
त्याचबरोबर रोपं दिल्यानंतर आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन आणि पस्तीस एकरात नर्सरी असल्यामुळे आता हा नारळ पॉलिनेशन करून आपण रिबॅगिंग केलेला आहे. बघू शकतो नारळाची साईज. महाराष्ट्रातील सर्वात मोठी पस्तीस एकरात नर्सरी आहे. आणि आजच्या ह्याच्यामध्ये आपण
माहित असणार तू दुसरा.
जे संकरित नारळ बघतो हा सर्वपणे सर्व सरासरी साईज मोठी, त्याचबरोबर पाण्याचं प्रमाण भरपूर.
काय बघू मी? काय माहिती, त्याला विचार की आता होय तर तो टीडी म्हणतोय ना, मग टीडी मधला असणार.
अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेल्या नंबरवरती संपर्क करा. त्याचबरोबर नर्सरी शासन मान्य आहे, त्यामुळे अनुदानाला बिल मिळतं. पस्तीस एकरात नर्सरी आहे. आपल्याकडं ग्रीन मलेशियन लोटन, चेनंगी, orange dwarf, yellow dwarf, D T, T D, Banavali अशी सर्व फळझाडे मिळतात. आता ही आपण पन्नास हजार रुपये जी म्हणतो आहे त्याचा लाईव्ह व्हिडिओ बघत आहोत. असे बेड लावलेले असतात. हे जमिनीमधून नारळ काढून ज्यावेळी आम्ही पॉलिनेशन केल्यानंतर सिलेक्टेड रोपं काढली जातात आणि त्यानंतर ही रोपं रिबॅगिंगला घेतल्यानंतर पुढील वर्षामध्ये हे आपल्याला नियोजन करायचं आहे. त्यासाठी अशा प्रकारे व्हिडिओ आपल्याला पाहण्यासाठी शेतकरी बंधूंनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा.
खायला येऊन कसं चालेल? काय आहे, हागे करायची नाही.
अधिक माहितीसाठी नंबर दिलेला असतो, त्याच्यावर संपर्क करायचा आहे. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करायचं आहे, लाईक करायचं आहे, शेअर करायचा आहे. असा हा टोटल पन्नास हजार नारळाचा प्लॉट आहे. शेतकरी बंधू, रोप दिल्यापासून आपल्याला सल्ला, मार्गदर्शन, सर्व नियोजन मिळत असतं. सर्व खात्री, गॅरंटी हे सर्व राहते. बघू शकतो आपण. आता त्याचनंतर आम्ही टी डीचा पण नारळ काढलेला आहे. टी डी जर म्हटलं तर आपल्याला अशा प्रकारे टी डीची रोपं असतात, बघू शकतो आपण. तर शेतकरी बंधूंनी जास्तीत जास्त चॅनलला सबस्क्राईब करा. हे घरी बस बघ बसून आपल्याला व्हिडिओ पाहता येतील, सर्व पिकाची, फळझाडाची माहिती मिळेल, लागवडीपासून उत्पादन ह्या सर्व गोष्टी. अधिक माहितीसाठी आपल्याला दिलेला नंबर असतो, त्याला संपर्क करायचा आहे. जय हिंद, जय महाराष्ट्र. अधिक माहितीसाठी शेतकरी बंधू असे आपल्याला नवनवीन व्हिडिओ पाहता येतील. न विसरता चॅनलला सबस्क्राईब करा.